नमस्कार, M Production Spiritual चॅनलमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत अनंत चतुर्दशी व्रताचा पांडवांना कसा लाभ झाला ते. कौरव पांडवांमध्ये जेव्हा दूध खेळले गेले तेव्हा धर्मराज युधिष्ठिर आपल्याकडील सर्व संपत्ती वस्तू गमावून बसले. सर्वस्व हरलेल्या पांडवांना त्यानंतर 12 वर्षाचा वनवास आणि 1 वर्ष अनाथवास पत्करावा लागला. त्या काळात भगवान श्रीकृष्णांनी त्यांना वनवासात भेट घेऊन युधिष्ठिराला या संकटातून मुक्तता व्हावी म्हणून हे अनंत चतुर्दशीचे व्रत करण्यास सांगितले. विशेष म्हणजे श्रीकृष्णाने त्याला या व्रताची एक कथासुद्धा सांगितली. ती कथा आपण आता जाणून घेऊया. कृतयुगात सुमंतू नामक गुणी ब्राह्मण होता. त्याला एक मुलगी होती. तिचे नाव शीला होते. या मुलीच्या जन्मानंतर तिची आई मरण पावली. त्यामुळे सुमंतू ब्राह्मणाने पुन्हा लग्न केले. मात्र त्याची दुसरी पत्नी कजाग भांडखोर होती. यथाकाल शीलाचे लग्न कौंडिन्य मुनीबरोबर झाले. लग्नानंतर ती सासरी जाण्यास निघाली. त्यावेळी सुमंतूने पत्नीकडे शीलाला काही वस्तू आंदण म्हणून देण्याचा मनोदय व्यक्त केला. मात्र त्याच्या पत्नीने काहीही देण्यास नकार दिला. उलट मुलीला आणि जावयाचा विनाकारण अपमान केला. अपमानित शीला दुःखी झाली. ती सासरी जाण्यास निघाली. वाटेत तिने नदीच्या किनारी काही स्त्रिया एकत्रितपणे पूजा करत असलेल्या पाहिल्या. ते अनंताचे व्रत होते. तिनेही लगेच पूजेत भाग घेऊन मनोभावे ते व्रत केले. व्रतामध्ये सांगितल्याप्रमाणे तिनेही स्वतःच्या हातात अनंताचा दोरा बांधून घेतला. नंतर ती सासरी आली. त्या व्रताचे फळ म्हणून तिच्या संसारात समृद्धी आली. सर्व तऱ्हेची सुख संपदा तिला प्राप्त झाली. कौंडिन्य मुनीला या अचानकपणे प्राप्त झालेल्या भरभराटीचा गर्व झाला. एकदा त्यांनी शिलाच्या हातातला अनंताचा दोरा विनाकारण काढून अग्नीत टाकला. परिणामी अनंताचा त्याच्यावर कोप झाला. अचानकपणे आलेली समृद्धी आल्यापावली वेगाने निघून गेली. पुन्हा दारिद्र्याचे दिवस सुरू झाले. शीला समजूतदार होती. तिने पतीला त्याची चूक समजावून सांगितली. कौंडिन्य मुनीला व्रताचे महत्त्व कळले. ते वनात गेले आणि त्यांनी अनंताचे व्रत करण्याचा निश्चय केला. अनंताचा शोध तो घेऊ लागला, परंतु त्याला अनंताचे दर्शन होईना. त्याने आयुष्य संपवून टाकायचे ठरवले. तेव्हा अनंताने अर्थात भगवान विष्णूंनी त्याला ब्राह्मण रूपात दर्शन दिले. अनंत चतुर्दशीचे व्रत करायला सांगितले. त्याने तसे केले. यथावकाश त्यांना गतवैभव प्राप्त झाले.
कौंडिन्य मुनीला जसे गतवैभव प्राप्त झाले तसे पांडवांना प्राप्त व्हावे म्हणून श्रीकृष्णाने युधिष्ठिराला वनवासात असताना हे व्रत अंगीकारायला सांगितले. पांडवांनी तसे केले, त्यानुसार या व्रताचे फल प्राप्त झाले. कथेचे सार काय, तर उतू नका, मातू नका, घेतला वसा टाकू नका. परिस्थिती बदलत राहते, दुसऱ्यांना कमी लेखू नका. देवकृपेने मिळालेल्या गोष्टींचा तुम्ही आदर करा. आपल्याकडे असलेल्या गोष्टींवर गर्व आणि नसलेल्या गोष्टींचे दुःख करत न बसता अनंताला साक्ष ठेवून प्रामाणिकपणे आपले काम करत राहा. आपणही हीच प्रेरणा घेत अनंताला साक्ष ठेवून प्रामाणिकपणे आपले काम करावे, ही शिकवण या कथेतून मिळते. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि इतरांनासुद्धा हा शेअर नक्की करा. धन्यवाद.